हाय फ्रेंड्स, तर हे बघा, हे आहे ब्लाऊज पीस, कॉटनमध्ये आहे. आता हे दुसरं एक पीस आहे आणि पेपर कटिंग आहेत. तर आपण दोन्ही पीस एकाच वेळी कसे कटिंग करायचे याचा आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर त्यासाठी हे बघा, एक पीस आहे ते पहिल्यांदा मी असं टाकून घेतलेलं आहे. तर बघा, आता यावरच आपल्याला दुसरं पीस ठेवायचं आहे. बघा, असं अगदी व्यवस्थित लावायचं आहे सर्व बाजूनी. आता हे दोन्ही पीस सेम आहेत, 1 मीटरच आहेत. आणि बघा, दोन्ही साईड ज्या ह्या आहेत त्या घडीची बाजू आहे. घडीची बाजू कधीही आपल्या साईडला घ्यायची. तर हे बघा, आपण जिकडे बसलोय त्या साईडला घडीची साईड घ्यायची. तर दोन्ही साईड एकावर एक व्यवस्थित ठेवायचे आहेत. आणि टाचण्यासुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. जर तुम्ही नवीन असाल शिलाई कामामध्ये तर तुम्ही टाचण्या लावून घेऊ शकता. तर आता इथे बघा, हा जो पेपर कटिंगचा भाग आहे, पाठीमागचा भाग आहे बॅक साईडचा, तर तो आधी मी असा ठेवत आहे. बघा, आता यालाही आपण टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आधी. आता मी इथे डायरेक्ट करत आहे, पण तुम्ही नवीन असाल तर टाचण्या तुम्हाला लावाव्याच लागतील. आणि मार्किंग करून झालं की पुन्हा टाचणी काढून फक्त कापडाला लावायची टाचणी आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा मी हा जो मार्किंग केला आहे तो भाग फक्त कटिंग करून घेते. तर बघा, आता कटिंग करताना हे मी गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. जर तुम्ही सेम गळा कटिंग करणार असाल तर तुम्ही गळा कटिंग करा, पण इथे बघा मी सरळ कटिंग केलेलं आहे, फक्त गळ्याची खुणा देत आहे, कारण इथे आपल्याला चौकोनी गळा करायचा आहे की गोल ते अजून आपलं ठरलेलं नाही आहे, म्हणून मी डायरेक्ट कटिंग केलं. जर तुमचं फिक्स असेल गोल गळा तर तुम्ही कटिंग करून घ्या, किंवा चौकोनी असेल तर चौकोनीची खुणा करून घ्या, किंवा एकाचं गोल आहे एकाचं चौकोनी आहे असंही असू शकतं. म्हणून आपण सरळ रेषेत कटिंग करून घेतलेलं आहे आधी, आणि गळा रुंदीची मार्किंग करून घेतलेली आहे कैचीने, क्रॉस कट दिलेला आहे. तर बघा, हे आता आपले दोन्ही पीस कटिंग झालेले आहेत बॅक साईडचे. आता हे पीस सरळ असंच पुढे सरकवायचं. त्यानंतर जो आपला कटोरीच्या साईडचा भाग येतो तो घ्यायचा आहे, पुढचा भाग तो इथे बरोबर बसवायचा आहे. हे बघा, इथे जसा बसतोय तसा बसवून घ्यायचा आहे, पिना लावून घ्यायच्या आहेत, या पद्धतीने ठेवायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे.
टाचणी लावलात तर तुमचं अजिबात हलणार नाही. आणि मार्किंग करून झाल्यावर टाचणी काढून कापडाला लावायची आणि मग कटिंग करायचं. तर इथे मी टाचणीचा वापर केलेला नाही आहे. तर हे बघा, तर बघा आता इथे मी मार्किंग करून घेत आहे. तर जो आता कटोरीकडची जी साईड आहे तिथे आपण एक सूत कापड मार्किंग बाहेरून करणार आहोत. हे बघा, एक सूत बाहेरून मार्किंग केलेले आहे पेपरच्या. आता हे कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे कटिंग करत आहे मी. हा भाग इथे शक्यतो बसवायचा आहे आपल्याला, नाहीतर मग आपल्याला कापड पुरत नाही. तर बघा, आता हे कटिंग होत आलेलं आहे. यानंतर आपले अजून तीन महत्त्वाचे भाग कटिंग व्हायचे आहेत, ते म्हणजे हाताचं, कटोरीचं आणि योगपट्टीचं. तर इथे जवळपास अर्ध पीस आपलं संपलेलं आहे ब्लाऊजचं. हे बघा, आता हा आकार कट करून घेत आहे. कटिंग करताना व्यवस्थित काटोकाट कटिंग करायचं आहे, कारण आपल्याला बाकीसाठी सुद्धा कापड लागतं. क्रॉस पट्ट्या, खास बटन पट्टी यासाठी सुद्धा आपल्याला कापड लागतं. तर बघा, एवढं कापड आपल्याकडे उरलेलं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा कटोरी कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे आहे कटोरीचं पीस. तर तो बघा, ही घडीची बाजू आहे आपली, त्या साईडला व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी पुन्हा. बघा, कटोरीची जी ही तिरकी रेषा आहे, बघा ही तिरकी रेषा जी कटोरीची आहे ती आपल्याला सरळ अशी बसवायची आहे. ती तुम्ही कोणत्याही साईडला बसवा, त्या उलट्या साईडला बसवली तरी चालेल, पण ती रेषा सरळ लाईनमध्ये येईल. अशा पद्धतीने कटोरीचा भाग बसवायचा आहे. तर बघा, ह्या खुणाही आपल्याला करून घ्यायच्या आहेत टक्सच्या. त्यानंतर आपण कैचीने कट करून घेणार आहोत. बघा, इथे आता मार्किंग करून झालेलं आहे. आता इकडे बघा, घडीची बाजू आहे, त्यामुळे आपल्याला तिथे सुद्धा कट करून घ्यावं लागेल. तर आधी मी जो आपला आकार आहे तो कट करून घेत आहे. हे बघा, जे मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे आधी आपण कटिंग करून घेणार आहोत.
तर बघा इथे ते झालेलं आहे आपलं कटिंग. आता आपण आधी टक्सच्या खुणा ज्या आहेत ते क्रॉस कट देऊन घेणार आहोत, कटिंग करून घेणार आहोत. बघा दोन्ही कापड व्यवस्थित पकडायचे आणि कैचीने कट करून घ्यायचे आहे. ते बघा छोटे छोटे क्रॉस कट देऊन घ्यायचे आहेत. टक्सच्या खुणा आपल्याला हव्यात यासाठी. हे बघा, आणि जो मधला आहे सेंटरची जी खूण आहे टक्सची मधली, ती बघा ती आपण कैचीने नाही कट करू शकत, ते आपण खडूनी खुणा करून घ्यायची आहे. हे बघा, हे आधी मी घडीच्या साईडने जे होतं ते कटिंग करून घेतलेलं आहे. बघा हात ठेवायचा आहे आणि असं व्यवस्थित कट करायचं आहे. त्यानंतर बघा जी टक्सची खुणा आहे ती सुईच्या साहाय्याने आपण दुसऱ्या साईडला सुई टाकायची आणि खडूनी करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे खालीवर आहे थोडंसं कापड. तर आता आपण पहिले बाही कटिंग करणार आहोत. त्यासाठी कसं बसतंय ते आधी आपल्याला बघायचं आहे, कारण आपल्याला थोडेसे लॉंग बाही करायचे आहेत. हे शॉर्टचे आहेत, तर कमीत कमी 9 9.5 जितके आपल्याला बसतील तेवढे बसवायचे आहेत. तर बघा इथे आडव्यामध्ये बसवत आहे आता मी. आता पीस मी दोन्ही खालीवर आहेत ते पहिल्यांदा सरळ करून घेते. त्यानंतर उंची किती बसते आहे ती बघते आहे, कारण हे बघा अस्तरचं असेल तर आपल्याला फक्त 1 इंच एक्स्ट्रा घेऊन चालेल, पण आता हे आपल्याला खालून फोल्डसुद्धा मारायचे आहेत, तर आपल्याला कमीत कमी उंचीपेक्षा 2 इंच जास्त हवं आहे. त्याच्यामुळे 11 11.5 जितकं बसतंय ते बघत आहे मी, कारण मला बाही थोडे 9 9.5 जितके येतील तितके हवे आहेत. शक्यतो 9 9.25 पर्यंत आपले बाही बसतील. तर अशी मी खुणा करून घेतलेली आहे. हे बघा एवढा आपला दुमडपट्टीमध्ये जाईल आणि इतकी वरती बाही येईल. शिलाईमध्ये पण वरच्या साईडने आपला अर्धा इंच जाणार आहे, ते सुद्धा आपल्याला पकडायचं आहे. तर 9.25 पर्यंत बसतील असा अंदाज आहे. 11.25 11.5 जितकं बसले तितकं मी घेतलेलं आहे. तर बघा खुणा करून घेतलेले आहे. आता मी कटिंग करून घेत आहे. जेव्हा शॉर्ट बाहीचे कटिंग असेल पेपर कटिंग, तर त्यावरून असे लॉंग कट करायचे आहेत आपल्याला.
फक्त उंचीला वाढवायचे आहेत आणि साईडनीसुद्धा थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कमी पडायला नको म्हणून. हे बघा, तर इथे आपलं आता कटिंग झालेलं आहे. बघा या साईडनी मी थोडंसं सेप देणार आहे फक्त, बाकी आपण थोडं एक्स्ट्रा ठेवणार आहोत. तर इथे सेंटरची खुणा पहिली करून घ्यायची आहे. तर इथे आपलं बाही कटिंगसुद्धा झालेलं आहे. आता फक्त आपली योगपट्टी राहिलेली आहे कटिंग करायची आणि हे इतकं कापड आपल्याकडे शिल्लक आहे फक्त. तर आपल्याला खास बटन पट्टीसाठी कापड लागणार आहे, प्लस योगपट्टीसाठी लागणार आहे, क्रॉस पट्ट्या लागणार आहेत गळ्यासाठी. तर ते आता आपल्याला एवढ्या कापडामध्ये बसवायचं आहे. तर बघा आता हे साईडला ठेवलेले आहे. आता ह्यामध्ये बघा आडवी जर योगपट्टी बसवली तर आपल्याला क्रॉस पट्ट्या मिळणार नाहीत, क्रॉस पट्ट्या कमी पडतील आपल्याला. हे बघा, त्यामुळे मी काय करत आहे, हे असं कटिंग न करता योगपट्टी आपण जोड देणार आहोत. हे बघा इथे आपली योगपट्टी बसत आहे. योगपट्टीमध्ये पेपर कटिंगवरून कट करत असाल तर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हा जो कापड आहे तो बघा इथे आपण या पद्धतीने जोड देणार आहोत. आता मी खुणा करून घेत आहे. हे बघा, हे उरलं आहे, त्याच्यात आपण खाच बटन बसवूया, ती साईडला ठेवते. त्यानंतर हे जे वरचं कापड उरतंय त्याच्यामध्ये आपल्याला गोटसाठी क्रॉस पट्ट्या मिळतील आणि ते जोड दिल्यामुळे योगपट्टी आपली व्यवस्थित पुरी होईल. फक्त आपल्याला जोड द्यावा लागेल. बाही मोठे असल्यामुळे आपल्याला इथे योगपट्टीला कापड थोडंसं कमी पडत आहे, नाहीतर व्यवस्थित बसलं असतं. पण हात पण लॉंग असतील तर छान वाटतात थोडे, म्हणून हे बघा आता इथे व्यवस्थित बसत आहे. फक्त इथे आपल्याला खालीवर आहे ते सारखं करून घ्यायचं आहे आणि इथे मी कट देऊन घेणार आहे, त्यामुळे त्या साईडने आपल्याला जोडायचं आहे एवढं लक्षात येण्यासाठी इथे कट दिलेलं आहे. बघा आता इथेही व्यवस्थित कटिंग करून घेऊयात.
तर बघा आता क्रॉस पट्ट्या आणि खास बटन पट्टी ते आपण ब्लाऊज शिवतेवेळी काढणार आहोत. हे कापड आपल्याला एकत्र व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, कारण एवढंच कापड शिल्लक आहे आपल्याकडे आणि ब्लाऊज पूर्ण होईपर्यंत आपल्याला हे जपून ठेवावं लागेल. हे बघा, यामध्ये क्रॉस पट्ट्या व्यवस्थित बसत आहेत, पण ते मी ब्लाऊज शिवते वेळीच कटिंग करणार आहे जशा लागतील त्याप्रमाणे. आणि खास बटन पट्टी कशी करायची हे जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. त्यानंतर बघा हे पेपर कटिंग सगळे असे एकत्र व्यवस्थित ठेवायचे आहेत, रोल करायचं आहे आणि बांधून ठेवायचं आहे, व्यवस्थित जपून ठेवायचे. त्यामुळे आपल्याला कधीही ब्लाऊज शिवता येतं पटकन, प्रत्येक वेळेस मापं टाकत बसावी लागत नाहीत. तर बघा आता हे पीससुद्धा याचप्रमाणे सर्व एकत्र ठेवायचे आहेत. बघा सर्वात मोठा जो पाठीमागचा भाग आहे तो आधी घेतलेला आहे, त्यानंतर हात घेतलेले आहेत. हे बघा कटोरी, हे कटोरीच्या साईडचे भाग योगपट्टी आणि उरलेले कापडसुद्धा त्यावरच ठेवायचे आणि रोल करून घ्यायचं आहे. हे याच पद्धतीने रोल करायला हवेत असं काही नाही, पण आपण व्यवस्थित राहण्यासाठी तसे ठेवलेले आहेत आणि असे बांधून ठेवायचे आहेत. म्हणजे जरी तुम्हाला लगेच ब्लाऊज शिवता नाही आलं तरी ते व्यवस्थित राहतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.